नमस्कार, पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. सामाजिक कार्यकर्ते एल.डी. ताटू यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्ष लागवड करण्यात आली. तसेच नागरी विकास सेवाभावी संस्था व शिवराणा सेवा संघाच्या वतीने 1000 वृक्ष लागवड संकल्प करण्यात आला. कार्यक्रमास ॲडव्होकेट सुभाष कोकुर्डे, आनंद बारवाल, आनंद कोकुर्डे, भाऊसाहेब बैनाडे, काळूराम सिंगल, श्याम राजपूत, नारायण मरमट, कैलास जोनवाल, नरेंद्र गिरासे, सुनील वाघमारे, देवीदास जाधव, बाळासाहेब केंद्रे, संदीप राजपूत व सचिन राजपूत यांची उपस्थिती होती.
चल, आप घर बताएंगे, चल.
या ठिकाणी एल.डी. ताटू यांच्या वाढदिवसानिमित्त वृक्षारोपण केलं. ती झाडं आपण बघता आहोत. अतिशय काल पाऊस न पडता ही झाडं जगलेली आहेत आणि आज आम्ही त्यांना पाणी घातलेलं आहे. जास्तीत जास्त जांभळाची झाडं आहेत, पिंपळ आहेत, एक दुसऱ्या दुसऱ्या जातीचे झाडं आहेत, पण जास्तीत जास्त जांभूळ आहेत. ही झाडांनी आता ताटमानेनं जगायला सुरुवात केलेली आहे. शिवराणा सेवा संघाचे सर्व पदाधिकारी ॲडव्होकेट सुभाष कुकुर्डे, आनंद बारवाल, भावसिंग बैनाडे, सुनील वाघमारे, वैभव गणेश राजपूत असे अनेक पदाधिकारी ह्या ठिकाणी आमच्याबरोबर होते. वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही 1000 झाडं लावण्याचा संकल्प ह्या ठिकाणी केलेला आहे. परिजातनगरमध्ये हे गार्डन आहे, ह्याची आम्ही निवड केली आणि आमचा संकल्प ह्या ठिकाणी ही महागडी झाडं आहेत. शिवराणा सेवा संघ नागरिक विकास सेवाभावी संस्थेनं एक खरेदी केलेली झाडं आहेत.
फळाच्या झाडांना मागणी आहे आणि ही गावरान जांभळीचे झाडं आहेत. आणि अनेक पत्रकारांनी अनेक व्हिडिओ ह्या ठिकाणी आमचे शेअर केलेत. आणि ह्या वाढदिवसाचा असा संकल्प की झाडाबरोबर आम्ही शालेय मुलांना ग्रंथ वाटप केली. त्याचबरोबर आम्ही ह्या ठिकाणी पहिल्या शाळेच्या दिवशी तेजस्विनीच्या आम्ही ह्या ठिकाणी तेजस्विनी शाळेतसुद्धा आम्ही ग्रंथ वाटप केली. ही आपण झाडे बघता आहात, रोडच्या कडेला आहे, त्याला काही या ठिकाणी वृक्षप्रेमींनी पाणी टाकलेलं आहे. हे ताजं पाणी ह्या ठिकाणी टाकलेलं आहे. झाडांची काळजी घेणं, झाडं लावणे आणि त्याची काळजी घेणं हा या झाडांच्या वाढीसाठी आणि खरा आनंद त्यात आहे की ही झाडं जगली पाहिजेत, ही झाडं दत्तक घेतली गेली पाहिजेत. ही झाडं आपल्याला दिसत आहेत. ही झाडं अतिशय मेहनतीनं, अतिशय कष्टाने आम्ही ह्या ठिकाणी वृक्षारोपण करून ह्या ठिकाणी आम्ही कॅना ठेवलेले आहेत. रोज ह्या कॅन्यांना आम्ही या ठिकाणी पाणी आणतो आणि पाणी आणून रोज आम्ही या झाडांची निगराणी करत आहोत. समाज बांधव आणि मित्रपरिवार यांनी आम्हाला खूप मदत केलेली आहे आणि ही झाडं अशा नव्यानं ह्या ठिकाणी उभी राहिलेली आहेत आणि सर्व झाडे ही लोकप्रिय आहेत. बाकी गार्डनचा आधीचा भाग हा तुम्ही बघू शकता, आजूबाजूला तुम्ही हे बघू शकता. अतिशय चांगला आणि सुरेख या ठिकाणी हे चित्र आपल्याला बघायला भेटतं. बाजूला नव्यानं टाकी झालेली आहे. धन्यवाद एल.डी. ताटू. आम्हाला झाडं जगवण्यासाठी मदत करा. तुम्ही दिलेल्या रोपांचं आम्ही संगोपन करू. तुम्ही झाडाच्या रूपात आम्हाला मदत करा, रोपाच्या आम्हाला मदत करा, असं आव्हान मी ह्या ठिकाणी शिवराणा सेवा संघ नागरिक विकास सेवा संस्थेच्या वतीनं करीत आहोत. धन्यवाद.